गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आजची सकाळची छान सुरुवात झालेली आहे. तर मी चाललेली आहे मस्त असं फिरायला चाललेले आहे. तर बघू शकता आता वाजलेले आहे सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत, पण मी निघालेली आहे मस्त. चला म्हणलं मस्त फिरून येऊया आणि मग नंतर आपले सगळे कामं आपण करणार आहे.
अजून अंधारच आहे थोडा थोडा, मस्त वाटतं. थोडासा अंधार असला ना फिरायला पण छान वाटतं आपल्याला. आणि असं मस्त एकदम छान सकाळचं वातावरण, चिमण्या वगैरे एकदम चिवचिव करतात आणि बरं वाटतं आपल्याला. कानाला एकदम शांत मस्त असा आवाज येतो चिमण्यांचा वगैरे.
बघू शकता चिमण्याचा किती चिवचिवाट आहे इकडं. झाडं भरपूर आहात त्याच्यामुळे मस्त असं वाटतं.
आणि आता हल्ली चिमण्या वगैरे पण कमीच झालेल्या आहेत, तर कुठंतरी जिथं झाडं असतील तिथं हे आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. म्हणून म्हणलं चला आपण मस्त एक राऊंड मारून येऊ. सकाळ सकाळ थोडंसं फिरून आलं, व्यायाम केला ना थोडासा, एकदम दिवसभर फ्रेश वाटतं. म्हणून हे बघा निघालेले आहेत. तर इकडं बघू शकता कुठले दुकानं उघडे नाही आहेत, अजून अंधारच आहे, पण चहाचे दुकानं मात्र उघडलेले आहेत. तर इकडं तिकडं चहा एवढ्या सकाळी सुद्धा लोक साडेपाचला सुद्धा लोक चहा पितात, म्हणजे चहा किती एक फेमस आहे बघू शकता. तर इकडे चहाचे वगैरे थोडेफार दुकानं उघडलेले आहेत. तर निघालेले आहे मी आणि भरपूर लोक असतात, असं म्हणजे बरं वाटतं फिरायला. हे बघा बघू शकता इकडं सायकलवर वगैरे लहान मुलं, आणि इकडं एकदम फिरण्यासारखं चांगलं आहे मैत्रिणींनो. झाडं वगैरे म्हणजे नैसर्गिक खूप चांगलं आहे, म्हणजे झाडं वगैरे आहेत आणि आपल्याला एकदम बरं वाटतं. म्हणून मी आलेली आहे. तरी सोबत कोण नव्हतं, म्हटलं चला एकटेच मी आज निघालेली आहे. रोज मुलगी असती, पण ती आज उठली नाही आहे सकाळी. म्हणलं चला मग आता ती झोपली तर आपण जाऊन येऊया. तर हे बघा, आणि मला पण छान वाटतं. इकडं रोड आहे बाजूला, हे बघा भरपूर लोक वगैरे येतात आणि असे छान छान मस्त असे कट्टे आहेत बसायला. निवांत बसलं ना एक दहा मिनिट बसलं तरी मस्त डोक्याला आपल्या शांतता वाटते आणि बरं वाटतं. आणि हा बघा इकडे व्यायाम करण्यासाठी आहे, ज्याला व्यायाम करायचे ती व्यायाम करतात. इथून रस्ता आहे, गाड्या वगैरे जातात, खूप छान वाटतं सकाळ सकाळी इथे येऊन बसलं ना एक दहा वीस मिनिट बसून मस्त असा मोठा राऊंड मारून गेलं ना तर एकदम छान दिवस आपला व्यवस्थित जातो. सगळं एकदम मस्त वाटतं, दिवसभर थकवा वगैरे येत नाहीये. हे बघा व्यायाम करण्यासाठी बी भरपूर आहे इथं. तर मी बसलेली आहे, व्यायाम चालू आहे तिकडं त्यांचा, बस करणारे व्यायाम करतात, ज्याला फिरायचं आहे ती फिरतात. मी बसलेली आहे शांत, मी मोठाचे एक राऊंड मारून आलेली आहे म्हणून मी शांत बसलेली आहे. तर चला मग आता आपण निघालेलो आहे घरी. शाळेचे वगैरे मुलं, बस भरपूर इकडंही आहे. तर हे बघा इथं आता तरी एक झाड आहे, पांढरी मस्त अशी फुलं आहेत. म्हणले चला देवाला थोडेसे मस्त फुलं घेऊन जावेत, म्हणजे देवाला छान असे पूजेला होतील म्हणून हे फुलं घेत आहे मी. कुठले फुलं आहे नक्की कमेंट करून सांगा. मी म्हण मला तर वाटतं घरची फुलं आहेत. हे बघा बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र, थोडेसे एक मूठभर घेतलेले आहेत मी फुलं. मोठं झाड आहे भरपूर भरपूर सा पूर्ण सीझन ह्याच्या ह्याला फुलं असतातच, पावसाळ्यात जरा जास्त लागतात. चला तर मग हे बघा माझी आंघोळ वगैरे मस्त अशी झालेली आहे. आताच राय आता आपण करणार आहे देवपूजा करणार आहे. फुलं वगैरे मी घेऊनच आलेली आहे.
बघा इकडं भाजी वगैरे निवडून ठेवलेली आहे. तर आपण स आता भाजी स्वयंपाकाला लागायची अशी देवाला दिवा वगैरे अगरबत्ती लावलं की मग आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. मस्त अशी फुलं वगैरे ती पांढरे आणलेले ठेवले मी. आता दिवा लावला की एकदम असं मला बरं वाटतं, म्हणून आपलं थोडासा वेळ देवासाठी आणि थोडा वेळ आपल्यासाठी फिरण्यासाठी ही सकाळ सकाळ काढलाच पाहिजे मैत्रिणींनो. आपण दिवसभर त्रास. तर चला मग आता देवपूजा झाली, आता वाजलेले आहे सकाळचे साडेसात वाजलेले आहे. तर सात वाजल्यापासून आपला वेळ कामासाठी द्यायचं, त्याला मुलांचे वगैरे असतात तर मग त्याला पण आपण वेळ टायमिंगला आलं पाहिजे ना. थोडासा वाटतं आता आपल्याला लागते स्वयंपाकाला, डबे वगैरे मुलांना गडबड असती घाई. आता सर्वात आधी मी घेणार आहे कणिक मळायला घेणार आहे. सो पहिल्यांदा कणिक मळून ठेवलं ना मग बाकीचे कामं निवांत, भाजी वगैरे आपली फोडणी टाकोस तर भाजी शिजोस तर मस्त असं कणिक आपलं भिजतं आणि चपात्या पण एकदम छान मऊ लुसलुशीत चपाती आपली होते. तर आता एक चिमूटभर मीठ टाकून मी आता आपलं पीठ मळायला घेणार आहे. भरपूर काम असतं सकाळ सकाळ, पण मी म्हटलं चला आज फिरायला गेलं की थोडंसं बरं वाटतं म्हणून मी हे केलं. पाणी टाकून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ कणिक मळून ठेवलं की मग सगळे कामं आपले नंतर पूर्ण होतात. चला मग आता आधी आलेला आहे क्लासवरून, व्हिडिओ चालू असल्यामुळे तो पळून गेलेला आहे, थांबला नाही आहे. तर काल बाजारातून असे वांगे आणलेले होते. भाजीला तर रोज काय करायचं, डब्याचा लय मोठा प्रश्न पडतो. त्यासाठी म्हणलं चला असे थोडेसे वांग्याची भाजी तर कोणालाच आवडत नाही आहे, मग मोठे मोठे वांगे आणले तर निदान त्याचं भरीत तरी आवडीने मुलं खातात, म्हणून थोडेसे असे मस्त गावरान मोठे मोठे वांगे आणलेले आहेत. तर आता मी बनवणार आहे भरीत. बघू शकता टमॅटो कांदा घेतलेलाच आहे आता. तर मी बनवी आता भरीत आणि वांग्याचं भरीत चपाती असंही बनवणार आहे डब्यासाठी सुकी भाजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर.